बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur. खासदार Ashok chavan:यांनी मराठा आंदोलक Manoj जरांगे-पाटील यांची जालन्यातील अंतरवाली सराटी येथे जाऊन भेट घेतली आहे. सविस्तर बातम्या पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या N C N news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. खासदार Ashok chavan:यांनी मराठा आंदोलक Manoj जरांगे-पाटील यांची जालन्यातील अंतरवाली सराटी येथे जाऊन भेट घेतली आहे. सुमारे दीड तास दोघांमध्ये चर्चा झाली. ही भेट झाल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. शनिवारी रात्री Ashok chavan:यांनी पोलीस आणि आपल्या गाड्यांचा ताफा पंधरा किलोमीटर दूर थांबवला. त्यानंतर एका साध्या कारमधून चव्हाणांनी जरांगे-पाटील यांची भेट घेतली. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या N C N news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
त्यांची प्रकृतीची विचारपूस करायला आलो होतो. मी नांदेडला चाललो आहे आणि जाता जाता म्हटलं त्यांची माझी भेट सुरुवातीला उद्धव ठाकरेंना आम्ही इथे आलो त्यावेळेस त्यांची भेट झाली होती आणि हा विषय समाजाचा विषय या दृष्टिकोनातून चर्चा करून ह्याचा मार्ग निघाला पाहिजे, सगळ्या गोष्टीमध्ये मार्ग निघाला पाहिजे हीच माझी भूमिका पहिल्यापासूनच राहिलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे आज आज भेटीचं प्रयोजन म्हणजे त्यांची प्रकृतीची विचारपूस करायची आणि सद्य सद्यस्थितीवर काय मार्ग कसा काढायचा काय हे साधारण चर्चा करणार आलो.
हम्म. हम्म. खरं तर लोकसभेचे इलेक्शन आहे, कुठेतरी मराठा समाज आक्रमक झालाय, आरक्षणाची मागणी करतोय, सगळ्या सोयीची मागणी करतोय,
त्या निवडणुकीचा आणि या चर्चेचा काही संदर्भ नाही आणि मी उमेदवार सुद्धा नाही, त्यामुळे काही विषयच नाही किंवा मी काय उमेदवार आहे आणि काही चर्चा करा असा विषय नाही आहे. ठीक आहे, त्यांचे विषय आहेत, त्यांच्या मागण्या समाजाच्या मागण्या म्हणून काही रास्ता आहेत, त्यात समन्वयातून मार्ग काढता आला पाहिजे ही माझी भूमिका आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलेल्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्यात मार्ग कशा पद्धतीने काढता येईल यावर चर्चा झाली.
परंतु आज कॅबिनेट होती, कुठेतरी सगळ्या सोयऱ्याची मागणी पुढे आली पाहिजे, अंमलबजावणी झाली पाहिजे अशी त्यांची अपेक्षा होती.
मला कॅबिनेटचं खरंच माहीत नाही, कारण मी मंत्रिमंडळात नाही आहे आता, त्यामुळे नेमकं कॅबिनेटमध्ये काय घडलं आहे मी सांगू शकत नाही.
पण कुठेतरी सगळ्या सोयऱ्याची मागणी मान्य झाली पाहिजे, समाजाची मागणी, आपण काय सांगाल?
आणि प्रश्न तर मार्ग कसा काढायचा असं की सगळ्या गोष्टी निर्णय घेत असताना त्याला एक प्रक्रिया आहे, ती प्रक्रिया मला वाटतं सध्या सुरू आहे, कारण त्याला ऑब्जेक्शन्स कॉल करण्यात आलेले आहेत, बरेचसे ऑब्जेक्शन्स हरकती आलेल्या आहेत, त्या हरकतीवर नेमकं पुढचं पाऊल आचारसंहिता लागू झाली आजपासून, आणि ती साधारण जून महिन्यापर्यंत चालू, जूनचा निकाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत ती आचारसंहिता राहणार आहे. या कालावधीमध्ये ही प्रक्रिया पुढे जाईल किंवा नाही सांगता येणार नाही.
परंतु मराठा आरक्षणामुळे काही जिल्ह्यामध्ये किंवा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या ज्या सीट आहेत त्यांना धोका पोहोचू शकतो अशी शक्यता आहे का? चर्चा झाली त्या बाबतीत?
आज काही मला सांगणं कठीण आहे. यावेळेस परिस्थिती अजून अवधी आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळी परिस्थिती आहे.